नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, रोज दिवा लावताना हे शब्द बोला, चमत्कार नक्की दिसेल. मित्रांनो, आपण आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ देवांची पूजा करतो, सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती लावतो. तेव्हा मित्रांनो, आपण जेव्हा देवासमोर दिवा लावतो तेव्हा दिवा लावल्यानंतर लगेच हात जोडून तुम्ही हे शब्द बोलायचे आहेत. या शब्दांनी तुमच्यावर आलेली विपदा, तुमच्यावर आलेले दुःख, तुमच्यावर आलेल्या अडचणी, तुमचे कोणी शत्रू असतील, हे सगळं काही दूर होतं आणि सुख समृद्धी आपल्याला मिळते, शांतता, समाधान, आरोग्य आपल्याला मिळतं, आपल्या घरात ऐश्वर्याची निर्मिती होते, सगळे लोक आनंदी राहतात. फक्त दररोज सकाळी आणि संध्याकाळी जेव्हा दिवा लावाल तेव्हा एक वेळेस हे शब्द बोलायचे आहे, हा मंत्र बोलायचा आहे, ही प्रार्थना बोलायची आहे. याला मंत्र बोला, याला प्रार्थना म्हणा, याला शब्द म्हणा, पण अगदी चमत्कारी हे शब्द आहेत, चमत्कारी हा मंत्र आहे. आणि काही दिवसातच तुम्ही जर रोज हे शब्द बोलायला सुरुवात केली तर काही दिवसातच, आठ दहा पंधरा दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. सगळीकडे आनंद दिसेल, समाधान दिसेल, शांतता दिसेल, सगळ्यांचे आरोग्य चांगले दिसतील आणि धन वर्षा तुमच्यावर नक्की होईल. पैशाच्या कामं तुमचे पूर्ण होतील, कुठे काही अडकलेली कामं असतील ती पूर्ण होतील. तर जेव्हा तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावाल तेव्हा तुम्हाला या चार ओळी बोलायच्या आहेत. या ओळी काही अशा आहेत. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपम ज्योती नमोस्तुते. मित्रांनो, अगदी सोप्या या चार ओळी आहे. दिवा लावल्याबरोबर तुम्हाला या ओळी बोलायच्या आहेत. सकाळी सुद्धा बोला, संध्याकाळी सुद्धा बोला. महिलांनी बोललात तरी चालेल, पुरुषांनी बोललात तरी चालेल. ज्या व्यक्तीने दिवा लावला आहे त्याने हे बोलायचं आहे आणि दररोज बोलायचे. एक महिने दोन महिने नाही, कायमस्वरूपी तुम्ही हे बोलायचं. नक्की बोला, चमत्कार नक्की दिसेल. Shree Swami Samarth.